तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
नायलॉन मांजामुळे दरवर्षी अनेक नागरिक जखमी होतात, पक्षी, प्राणी यांचे प्राण जातात आणि तरीही नायलॉन मांजाचा वापर थांबताना दिसत नाही. मात्र लासलगावमधील शालेय विद्यार्थ्यांनी आता पुढाकार घेतला आहे. “नायलॉन मांजा टाळा, जीवन वाचवा” या संदेशासह सरस्वती विद्यामंदिर आणि निर्मला माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी समाजाला जागं करण्यासाठी प्रभावी जनजागृती अभियान राबवलं आहे. विद्यार्थ्यांची पोस्टर दाखवत प्रभात फेरी, नायलॉन मांजाची प्रतिकात्मक होळी, विद्यार्थ्यांची शपथ घेतानाची दृश्ये, उपस्थित मान्यवरांचे मार्गदर्शन. या उपक्रमाला लासलगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे तसंच स्थानिक सरपंच आणि सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली. पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना नायलॉन मांजाचा वापर टाळण्याचं आवाहन केलं आणि हा संदेश घराघरात पोहोचवण्याची गरज व्यक्त केली. भास्कर शिंदे, पोलीस निरीक्षक. नायलॉन मांजा अतिशय धोकादायक आहे. विद्यार्थ्यांनी दिलेला हा संदेश प्रत्येक नागरिकाने गांभीर्याने घेतला पाहिजे. पर्यावरण रक्षण, जीव संरक्षण आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव या तिन्ही गोष्टींचा सुंदर संगम लासलगावमधील या शालेय उपक्रमातून पाहायला मिळाला.